Nashik Satya live, शोध सत्य बातमीचा. नाशिकच्या सर्वांगीण घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, सदैव अपडेट रहा.
ओझर नगर परिषद आस्थापनेच्या संवर्ग अधिकारी व कर्मचारी बेमुदत संपावर. ओझर. जुनी पेन्शन योजना लागू करणे किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना नवीन तात्काळ अंमलबजावणी करणे, तसेच नगर परिषद नगरपंचायती राज्य संवर्ग अधिकारी व नगर परिषद नगरपंचायती आस्थापनेवरील स्थानिक कर्मचाऱ्यांच्या मूलभूत समस्या व मागण्या मान्य होण्यासाठी महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना ओझर नगर परिषदेचे आस आस्थापनेवरील कर्मचारी व अधिकारी सर्व बेमुदत संपावर गेले असून यामुळे ओझर शहरासह परिसरातील नागरिक समस्यांना सामोरे जात आहे. गुरुवारी सकाळी दहा वाजेपासून काम बंद आंदोलन पुकारत बेमुदत संप या कर्मचाऱ्यांनी पुकारला आहे. सरकारने याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन या सर्व मागण्या मान्य करावा अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत नगर परिषद नगरपंचायतीमधील राज्य संवर्ग तीन हजार अधिकारी व स्थानिक साठ हजार वर कर्मचारी यांना अद्याप राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी झालेली नाही. तसेच जुनी पेन्शन योजना बंद झाल्याने दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार सेवार्थ नंबर मिळवणे, सहाय्यक अनुदान एक महिना आगाऊ देणे, सातव्या वेतन आयोग फरक व मागील महागाई फरक रक्कम मिळणे, राज्य संवर्ग सर्वसाधारण बदल्यांमधील जाचक अटी वगळणे, नगर परिषद कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना दहा वीस तीस लागू करणे, पदोन्नतीतील कोट्यातील रिक्त पद तात्काळ पदे रिक्त भरणे, मुख्याधिकारी विभागीय स्पर्धा परीक्षा तात्काळ एम पी एस सी मार्फत घेणे, सेवानिवृत्ती उपदान व रजा रोखीकरण शासनाकडे भरणे व स्थानिक कर्मचारी यांना निवृत्ती रक्कमाचे अनुदान मिळणे, धारणाधिकारसह नियुक्ती व बदली पदस्थापना करणे नगर परिषद अधिकारी व कर्मचारी यांच्या मागण्या आहेत. वेतन शासन लेखा कोषागार मार्फत करण्यात यावे. सहाय्यक आयुक्त मुख्याधिकारी गट प राजपत्रित पदासाठी साठ टक्के जागा राज्य संवर्ग पदोन्नतीने करण्यात याव्यात. पदोन्नती तीस टक्के व विभागीय परीक्षा तीस टक्के कर व प्रशासकीय अग्निशमन आणि स्वच्छता निरीक्षक सेवा संवर्ग वेतन श्रेणी बेचाळीसशे एस थर्टीन करावी. अभियांत्रिकी संवर्गातील अभियंता यांना इतर विभागप्रमाणे पदनाम व वेतन श्रेणी लागू करावी. संवर्ग सेवेतील श्रेणी अ पदास गट ब राजपत्रित दर्जा आणि श्रेणी बी श्रेणी ब पदास गट ब अराजपत्रित दर्जा मिळणे.
अ वर्ग नगर परिषद सी ए एफ ओ पदावर संवर्ग सेवेतील लेखा अधिकारी नियुक्ती करावी. पाणी पुरवठा, मलनिस्सारण व स्वच्छता संवर्ग यांची वाढीव पदे निर्माण करावी. संगणक, अग्निशमन व विद्युत या संवर्गाची पदे नगरपंचायतीमध्ये निर्माण करावी. क वर्ग नगर परिषदांना उपमुख्याधिकारी हे पद निर्माण करावे. राज्य संवर्ग श्रेणी क पदावर पंचवीस टक्के जागा स्थानिक कर्मचारी स्वतंत्र परीक्षा किंवा सेवा ज्येष्ठतेने भरावी आदी मागण्या पदाधिकारी व सदस्य, राज्य विभाग, जिल्हा व नगरपालिका कार्यकारिणी, राज्य संवर्ग व स्थानिक संघटना यांनी केल्या आहेत. विविध मागण्यांसाठी संपात सहभागी होऊन बसलेले ओझर नगर परिषद कर्मचारी.
पूर्ण राज्यभरामध्ये महाराष्ट्र नगर परिषद सेवा संवर्ग कर्मचाऱ्यांनी जो संप पुकारला आहे तो त्यांच्या विविध मागण्यांसाठी पुकारला आहे. त्याच्यातली महत्त्वाची मागणी जी आहे ती सर्व कर्मचाऱ्यांना सेवार्थ जुनी पेन्शन लागू होणे ही मुख्य मागणी असून त्याबरोबरच नियमित एक तारखेला पगार होणे, सेवार्थ नंबर प्राप्त होणे, त्या अशा विविध मागण्यांसाठी हा संप पुकारण्यात आला आहे. सातवा वेतन आयोगाचा फरक अजून नगर परिषद कर्मचाऱ्यांना किंवा संवर्ग कर्मचाऱ्यांना प्राप्त झाला नाही आहे. तो ट्रे तो समा तो फरक प्राप्त होणे, आश्वासित प्रगती योजनेचा लाभ वेळेवर मिळणे, ट्रेझरीमधनं आमचे सर्वांचे पगार व्हायला पाहिजे त्यासाठी सेवार्थ क्रमांक देणे, समावेशनाचा जो मुद्दा आहे की नगर परिषद कर्मचाऱ्यांचे समावेशनाचा मुद्दा अजून शासनाकडे प्रलंबित आहे. बरेच नगरपंचायती, नगर ग्रामपंचायतींना नगर परिषदमध्ये समावेशन झाल्या याला पाच पाच वर्ष होऊन गेले तरी आमच्या कुठल्याही बऱ्याच नगर परिषद कर्मचाऱ्यांचं संवर्गामध्ये समाजन समावेशन झालेलं नाही आहे, तरी ते व्हावं यासाठी हा संप पुकारण्यात आलेला आहे. यासाठी ओझर ओझर नगर परिषदेचे आम्ही सर्व संवर्ग कर्मचारी आणि नगर परिषद कर्मचारी यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे आणि शासनाला आमची ही मागणी आहे की आमच्या या सर्व मागण्यांचा त्यांनी निश्चित विचार करून आम्हाला न्याय द्यावा.